एकतर आज आहे शनिवार. शनिवार राती मैनू नींद नहीं आती. मैनू मेनू बेणू बीणे को नहीं पता, पर मैनू तो मारुति मंदिर जाना पड़े, तो मारुति मंदिर जाना. तर मित्रांनो, आज है शनिवार. तर आज आहे शनिवार, तर काय शनिवार आहे तर काय. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज मी जात आहे मारुती देवाच्या मंदिरात, क्योंकि हनुमान जी के दर्शन करने जाते हम दर शनिवार, क्योंकि हमें लाइफ में सुख और समृद्धि की गरज है. सुख तो वैसे भी नहीं मिल रहा, बट समृद्धि की गरज है. समृद्धी कुठेस कुठेस समृद्धी?
बाळा, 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 बाळा.
तर आपण तिकडे जाऊन मारुती देवाचं दर्शन करूयात आणि हा व्लॉग त्याच रिलेटेड असणार आहे. पटकन जाऊयात रेडी होऊन. आता तर मी झोपेतून उठलोय, दिसत असेल माझ्या थोबड्यावरून. तो मेरा चेहरा ऐसा दिखता है जब मैं सो के उठता हूँ. तो आता निघूयात आपण पटकन आवरून आणि that's it, एवढंच असणार आहे, बाकी काय नाही. चल बाय. मित्रांनो, तुम्हाला एक क्विक अपडेट द्यायची आहे. ऍक्च्युली मी आणि अभिषेक आत्ता जाणार होतो मंदिरामध्ये, बट अभिषेकला काहीतरी काम आलंय. सो हमने ऐसे डिसाइड किया की अभी हम जाने वाले हैं संध्याकाळी. संध्याकाळी मस्तपैकी मंदिर में जाके दर्शन करके घर पे आने वाले. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत जिममध्ये. जिममध्ये आज आपला असणार आहे legday, तर आज आम्ही लेग हिट करणार आहोत. तो देखेंगे ये ब्लॉग कैसे होने वाला है. तो जो भी होगा सब बढ़िया होगा और सबके साथ अच्छा होगा, होगा होगा बोंगा. नो, संध्याकाळची वाट बघत बघत आता मला एवढा कंटाळा आलाय की भाई लाईफ में ऐसा लग रहा है की मोटिवेशनच नाहीये भाई. तर काय करायचं या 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 प्रसंगी, काय करायचं, काय करायचं गडे गडे. ऑलराईट मित्रांनो, झालोय आता रेडी, बघू शकता. आणि आता मी चाललोय अभिषेकला पिक करायला. तर तिथून डायरेक्ट हम जाने वाले hanumanmandir, फिर वहां से आने वाले हम फिर से जिम में. जिम में जाके आज हम लेग हिट करने वाले. तो मैंने आपको ये पहले ही बता दिया था. तर असा असणार आहे हा व्लॉग, छोटासा मोठासा असणार आहे हा व्लॉग. तर बघूयात काय होणार आहे काय नाही. Let's go, चलो अभिषेकच्या घरी भेटू. एक गोष्ट मुझे तुम्हें दिखानी है, ये देखो. आहा, सन किस जो हो रहा है मेरे स्किन पे, आहा एकदम मस्त वाटतोय भाई. काय चुम्मा स्किन दिसते माझी, हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो. भाई सच में मेरी स्किन इतनी अच्छी है. दळिंदर आला, दळिंदर आला.
ह्याला कसला सदमा आहे काय माहिती यार, कसला सदमा आहे रे तुला?
अरे बाबा तू गप रे.
थोडं नाही.
इसकी वजह से ही सब कुछ चलता है.
अरे पण मी चाललोय मंदिरात ना आता, मैं अभी शुद्ध आहे ना.
अरे तू जा रहा मंदिर में, मेरे को पता है, लेकिन फिर भी मंदिर से बाहर अपन अशुद्ध है, मंदिर में जाएंगे तब शुद्ध होएंगे, समझा?
मैं अभी शुद्ध है. हा, पण आता मी मंदिरात चाललोय तर आपण अभी शुद्ध है, आपण अभी शुद्ध बात करेंगे.
शुद्ध बिद्ध नहीं जानता मेरे को.
शुद्ध शुद्ध गर्भशुद्ध.
देखो लेने का तो ले, नहीं तो बीच में काट.
हाँ, तेरे को काटना पड़ेगा भाई.
मेरे को मत काट, वीडियो को काट, समझी?
नहीं नहीं, तेरे को काटना पड़ेगा भाई.
बच्ची रे मेरी लवडी.
लोक काका लोक आहे ना, काका लोक केटीएम बीटीएम चालवत आहेत हा. आणि आम्ही भाई ऍक्टिवा. काय नाही भाई, आपल्याकडे पण गाड्या आहेत भाई, पण कसं आहे आम्ही जास्त माज नाही करत, बरोबर आहे की नाही?
हा, पार्किंग मध्ये BMW लावली आपली.
मित्रांनो, शनिदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाने वाले हैं hanumanmandir, क्योंकि हमें सुख और समृद्धि की गरज है. सुख
मेरे को समृद्धि करत है.
सुख तो वैसे भी नहीं है, बट समृद्धि की गरज है. मैं समृद्धीला बोल, मेसेज कर समृद्धि, मेसेज करा समृद्धि.
समृद्धी. अच्छा, इंस्टा आयडी माहिती तुला माझी?
<laughs> अगर कोई समृद्धि होगी तो इसे इस पे बरसो समृद्धी, ह्याच्यावरती बरस.
मेसेज कर रे.
चला आलोय आलो आतमध्ये.
मंदिर कुठे आहे?
इथं बैल हा येडा झाला मित्रांनो, हा ना, हा येडा झाला येडा. लाव इथं चल. शनिदेवाचं दर्शन झालेलं आहे. तर आत्ता आलोय आम्ही मारुती मंदिरात. हे नाना नानी पार्कचं मारुती मंदिर आहे. तर इकडे छोटंसं गार्डन पण आहे या साईडला बसायला लोकांना, आणि त्या आतमध्ये तुम्ही बघू शकता मंदिर आहे. तर आत्ता चाललोय मी या मंदिरात, तर तुम्हाला दाखवतो मी आतमधलं मंदिर, आतमधला परिसर दाखवतो. प्रसन्न वाटतं, दर शनिवारी आम्ही इथे येतो. तर काय रे, काय होतंय, होतंय काय?
मज्जा.
समृद्धी, समृद्धीलाच नाव सांगतो, थांब तुझं नाव मी समृद्धीला सांगतो.
जय जय हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई, जो सत बार पाठ कर कोई छूटे बंदी महासुख. जो ये पढ़े हनुमान चालीसा होवे सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा कीजै नाथ हृदय मंदिर. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय. तो मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि आत्ता आम्ही चालणार आहोत जिमला आणि जिममध्ये काय मारणार आहोत? लेग भाई. इसका थोबाड देखो भाई, लेग सुन के इसका थोबाड हा एकदम अय्यप्पा वाटतोस रे. एल्ले सांबर डोसा.
Dosa, idli.
काय ह्याला का गार्डन मध्ये जायचंय काय माहिती, बट आता ह्याला गार्डन फिरायचंय. मित्रांनो सांगा, या वयात गार्डन कोण फिरतं का?
या वयात गार्डन मध्ये मी फिरायला नाही आलो, समृद्धी बघायला आलो.
तर तुला लय मारेल जर ह्याला तू एकटं सोडलं तर. बोल ओमकार को गाले दे.
तेरी गांडीच मारेंगे.
<laughs>
<laughs> मा बुद्धी हे पाहिजे, हे मला कळलं पाहिजे, थोडं टॅग मारून.
ओमकारला टॅग मारू आपण. ओमकार लय त्रास देतो तू माझ्या मित्राला, काळजासारख्या मित्राला त्रास देतोय. हा भाई बघ कसले दोघं पण कसले गोरे दिसतोय बघ, भेंचोद, हे बघ.
आतमध्ये दिसतोय, काढू काय?
तू अन्नच दिसतोय भाई. डोसा, idli, sambar, चटणी चटणी भाई पुसून टाक.
Dosa, idli, sambar, chutney chutney.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
अनिल ये रस प्यायला, रस प्यायला ये म्हणलं माय.
वर्कआउट झालेला आहे, पण ह्याला काय खास आहे काय माहिती. ह्याला आता ट्रायसेप मारायचंय, म्हणजे लेग मारून झालेलं आहे आमचं, बट ह्याला ट्रायसेप मारायचं आता. म्हणजे ह्याला तुला किती मारावं रे मी, किती मारावं, किती मारावं, किती?
अरे भाऊ, उद्या संडे, त्यामुळे आजचं वर्कआउट उद्या कर.
अरे सीन असा है, तो ट्राइसेप का मारता माहिती है का? ब्रो की इच्छा है जब उसकी आइटम उसको बैक <laughs> उसके ट्राई.
आस्ते आस्ते दात घसते.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
काय बोलला तू
युट्यूब चॅनलचं नाव.
भाई? माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे चंपाकली व्लॉगिंग. चंपाकली व्लॉगिंग भाई, सबस्क्राईब करो चंपाकली व्लॉगिंग को. लेगचा वर्कआउट झालेला आहे आणि आता मी व्लॉग एंड करत आहे. हा होता आमचा छोटासा मोठासा व्लॉग. होपफुली तुम्हाला मजा आली असेल. मजा जर आली असेल तर भाई फक्त ह्याच्यामुळं, फक्त ह्याच्यामुळं.
मेरे ज्यादा है.
माणूस ही बकचोद. आता छोटासा व्लॉग. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तो भाई लाईक करो, सबस्क्राईब करो और सर्वात महत्त्वाचा म्हणजे कॉमेंट करो. तुम्हाला
सर्वात महत्व का?
तुम्हारा गोड प्रतिक्रिया मेरे कॉमेंट सेक्शन में कळवाओ. तुमचं गोड प्रतिक्रिया माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, टेक केअर, बाय बाय. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो, bye bye bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.